कृषी संस्कृतीला बैल हा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. बैलाच्या श्रमातून कृषी संस्कृती आकारात आली आणि संपन्न झाली, म्हणून पोळा या सणाला कृषी व्यवस्थेत महत्त्वाचे स्थान आहे. बैल पोळ्यानंतर येणारा तान्हा पोळा हा देखील याच उद्देशाने साजरा करण्यात येतो. लहानपणीच नंदी बैलाच्या माध्यमातून बैलांच्या श्रमाची जाणीव विकसित व्हावी हा मुख्य उद्देश तान्हा पोळ्याचा असतो. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात पार पडला. येथील हनुमान चौक येथे भरला जातो. तान्हा पोळ्यात शेकडो बालगोपाळांनी अत्यंत आकर्षक नंदी बैल सजवून आणले होते. या ठिकाणी तान्हा पोळा पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी हजेरी लावली होती. यावेळी ज्येष्ठ नागरिक व महिला मंडळ तसेच नव तरुण दुर्गोत्सव मंडळाचे सदस्य व महिला मंडळ यांच्या उपस्थितीत हा तान्हा पोळा संपन्न झाला. तान्हा पोळ्याला सहकार्य देणगी दाते मंडळी उपस्थित होते. तान्हा पोळा यशस्वी करण्याकरिता सर्व युवक मंडळी यांचा सहभाग होतो. वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखेडे, जीप जमादार दीपक वाडसकर व आदी यावेळी उपस्थित होते.